आपल्यासोबत आहेत शेतकरी नेते JAYAJI सूर्यवंशी. सूर्यवंशी सर, आंदोलन ज्यावेळी तुम्ही सुरू केलं त्यावेळी तुमची प्रमुख मागणी होती संपूर्ण कर्जमुक्ती आणि स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी. मात्र मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आज घोषणेत हे दोन ठळक मुद्दे कुठेच दिसत नाही, तरी आपण संप मागे घेतला.
मुळात मला या ठिकाणी माझी एक जाणीव करून द्यावं लागेल की काही काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी काही दोन पावलं मागे यावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा काही काळामध्ये तह केले होते आणि आज हा आम्ही 4 महिन्यासाठी तह केला असं तुम्ही समजा. कारण आता शेतकऱ्यांच्या चळवळी आंदोलन सुरू झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी आपले हात धुवून घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. बऱ्याच ठिकाणी असामाजिक तत्वांनी आणि संघटनांनी लोकांनी त्या ठिकाणी गाड्या लुटण्याचा कार्यक्रम झाला, ट्रक जाळण्याचे कार्यक्रम झाले आणि शेतकरी चळवळीला अत्यंत मारक होतं. आणि ह्या पद्धतीने जरी आंदोलन चालू राहिलं असतं तर 2 दिवसामध्ये.
अहो पण सूर्यवंशी सर, तुमच्याच कमिटीतले अनेक शेतकरी नेते तुमच्या निर्णयाशी असहमत आहेत. त्यांची प्रमुख मागणी होती संपूर्ण कर्जमाफी, मात्र तुम्ही असं कुठे करताना दिसले नाही.
मुळात प्रश्न असा आहे की आम्ही कोणाला रोखलेलं नाहीये. आमची जी आता संप जरी आम्ही मागे घेतला असला, आम्ही स्थगित केलेला आहे, तो संप आम्ही मागे घेतलेला नाहीये. जर उद्या
संप मागे घेण्याची तुमची ही घोषणा आहे, मात्र रघुनाथ दादा पाटील यांनी महाराष्ट्रवंशी बोलताना हे जाहीर केलंय की त्यांचा संप हा सुरूच असणार आहे आणि MAHARASHTRAतल्या तमाम शेतकरी संघटना या तुमच्या निर्णयाच्या विरोधात आहेत.
निश्चितपणे जरी विरोध असले ना रघुनाथ पाटील किंवा अन्य लोकांना संप करायचा असेल तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. JAYAJI सूर्यवंशी किंवा किसान क्रांती संघटना ही काही MAHARASHTRAच्या सर्व लोकांची बांधील नाही. जर त्यांना आमचा निर्णय मान्य नसेल तर ते रस्त्यावर आंदोलन करायला तयार आहेत. आम्ही त्याला विरोध करणार नाही, पण आम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो शेतकरी हिताचा निर्णय घेतलेला आहे.
अहो JAYAJI सूर्यवंशी, तुमच्यावर आता गंभीर आरोप होतोय की तुम्हाला हाताशी धरून मुख्यमंत्र्यांनी हा संप फोडण्याचं काम केलंय. तुम्ही मुख्यमंत्र्यांचे हे म्हणून काम करताय, एजंट म्हणून काम करताय, असे विरोधक तुमच्यावर आरोप करतायत आता.
करू द्या, काही आरोप करू द्या, आरोप करणं सोपं असतं. त्या सगळ्यात सोपी गोष्ट काय आहे तर आरोप करणं आहे. JAYAJI सूर्यवंशी एकट्याने हा निर्णय घेतला नाही. कोर कमिटीच्या बैठकीमध्ये सर्वांच्या सर्व हा निर्णय झालेला आहे. JAYAJI सूर्यवंशी कोणी नाही आणि संप मागे घेण्याची का थांबवण्याची घोषणा कोणत्या ज्यांनी संप चालू केला, तुमच्या काय त्यांचं नाव, धनंजय जाधव यांनी त्याची घोषणा केली, JAYAJI सूर्यवंशीने घोषणा केली नाही. पण JAYAJI सूर्यवंशी चळवळीमध्ये काम करत असल्यामुळं त्याच्यावर जास्त फोकस केलं गेलं. हा दुर्दैव आहे. हा एकटा JAYAJI सूर्यवंशीचा निर्णय नाही आहे. आमच्याबरोबरची काही समन्वय समिती होती, समन्वय समितीतल्या सदस्याचा तो निर्णय आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस होते, राष्ट्रवादी होते, भूमाता होते.
JAYAJI सूर्यवंशीजी, ज्या पुणे तांब्यामधून तुम्ही या आंदोलनाला सुरुवात केली त्याच पुणे तांब्यामध्ये आता शेतकरी तुमचा विरोध करतायत. तिथे शेतकरी अजूनही संपाच्या निर्णयामध्ये सोबत आहेत, संप करायचा असं ते म्हणतायत.
जे चळवळीत जातात, जे विरोध करणारे शेतकरी आहेत, ते शेतकरी कालपर्यंत कुठे गेले होते? ते का कालपर्यंत रस्त्यावर आले आमच्याबरोबर? राधा कुठे
अहो तेच शेतकरी आहे जे तुमच्यासोबत होते. आता तुम्ही असं कसं म्हणणार ते शेतकरी कुठे होते? तेच शेतकरी तुमच्यासोबत होते. आता शेतकऱ्यांवर प्रश्नचिन्ह तुम्ही कसे उभे करू शकता?
असं त्यांनी आतापर्यंत काय सहभाग घेतला नाही त्याच्यामध्ये?
कसं म्हणू शकता तुम्ही त्यांनी सहभाग नाही घेतला म्हणून? तेच शेतकरी आहेत ज्यांनी तुमच्यासोबत सहभाग घेतला, मात्र ते तुमच्या निर्णयाशी आता असहमत आहेत.
आम्ही तिथंच होतो. आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुठे राजकारण करू नये किंवा गोळ्या मारण्याचा कार्यक्रम करू नये. आमचं हित, सर्वोच्च हित शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत. कुणी किती जरी आरोप केले तर आमच्या आरोपाला आम्ही त्याला जुमानणार नाही. आणि JAYAJI सूर्यवंशीच्या बाबतीमध्ये म्हणाल तर JAYAJI कोणाचा गुलाम नाहीये, कोणाच्या बाजूला नाही. पहिली बैठक आहे माझी मुख्यमंत्र्यांची मागच्या वेळेस झाली, ती JAYAJI सूर्यवंशीला मुख्यमंत्री ओळखत नाहीत. माझे त्यांच्या आणि भाजपचे कुठले लागेबांधे नाहीत. सर्व चॅनलच्या पॅनलवर मी काम करत असताना सर्वात जास्त भाजपचे कपडे काढण्याचं काम JAYAJI सूर्यवंशींनी केलेलं आहे. याच्यापेक्षा दुसरं कुणी करत नाहीये. सगळं हातावर राखून बोलतात. JAYAJI सूर्यवंशी कुठल्या हातावर राखून बोलत नाहीत. जे असेल ते रोख आणि ठोक बोलतात.
हो, पण तुमचं भाजपशी सलोख्याचे संबंध आहे हा देखील आता आरोप तुमच्यावर करण्यात येतो विरोधकांकडून.
आणि बाळासाहेब ठाकरेंचे सलोख्याचे संबंध होते, मित्रत्वाचे संबंध होते. माझे सर्व पक्षातील, राजकीय पक्षातील माझे मित्र आहेत. सदाभाऊ खोत आणि मी एका शाळेमध्ये.
धन्यवाद JAYAJI सूर्यवंशी MAHARASHTRA1शी बोलताना प्रतिक्रिया दिल्याबद्दल.